दुपार होत होती. घरात एकटी आवडी होती. सर्व माणसे सकाळीच मळ्यात जाणार होती. त्यांची जेवणं घेऊन आवडी मळ्यात जाणार होती. ती पाटी भरून तयार झाली होती. पण नागू अजून आला नव्हता. तो तालमीतून आला की त्याला जेवण वाढून आवडी निघणार होती. थोड्या वेळानं नागू घरी आला. वाडा शांत होता. वातावरण मूक झालं होतं. ओलानीला आवडीची नवी चोळी लोंबत होती. नागू सोप्यातून आत गेला आणि आवडी हसत पुढे आली. तिनं आंघोळ करून आपले विपुल केस पाठीवर सोडले होते. अंगाभोवती पदर गुंडाळून घेतला होता. मग ती दुसऱ्या खोलीत गेली. केस बांधून ती नवी चोळी घालून आली. लगेच तिनं नागूला जेवण वाढलं आणि पुढं बसली. नागू जेवत म्हणाला, आवडू. काय? खरं सांग. काय? नाथाच्या जत्रेत तुला धनाजी काय म्हणाला? चोरू नको. कोण कोण आला आहे एवढंच त्यानं विचारलं. पुढं तो काहीच बोलला नाही. अगदी खरं? तुझी शपथ. आवडीने शपथ घेतली. हे पहा, आता तू लहान नाहीस. तू म्हणजे आमची इज्जत आहेस. थोरांच्या लेकीनं अशा हलक्या जातीच्या माणसाशी बोलणं बरं नाही. एवढं तुला सांगणं आहे, पुन्हा सांगणार नाही. काही गरज नाही, आवडी म्हणाली. मी कोण आहे हे मला समजते, पण राळ्याचा थाळा करणं हे तुला शोभत नाही. दोन शब्द बोलला म्हणून तू त्याच्याशी मुद्दाम कुस्ती खेळून काय मिळवलंस? तुझं मन निर्मळ नाही. नागू काहीच बोलला नाही. तो जेवून सोप्यात गेला आणि आवडी जेवण घेऊन मळ्यात निघाली. पायरी उतरून वळून म्हणाली, मी लगेच येते, तू कुठं जाऊ नको घर उघडं टाकून. असं म्हणून पुन्हा वळून चालू लागली. तिनं तंकास घातली होती. डोकीवरचा पदर दातात धरला होता आणि तिच्या पायात शिंदेशाही जोडे हादरत होते. आवडीची ती पाठमोरी आकृती पाहून नागू मनात म्हणाला, देवा, ही आवडी म्हणजे आग आहे. इतकी देखणी आवडी कुणाच्या पदरात ठरणार? आवडी मळ्याची वाट चालत होती. नागूचे शब्द तिच्या कानात गुणगुणत होते. ती म्हणत होती, नागू बळानं मोठा आहे पण मनानं दुबळा आहे. दुबळ्या मनाची माणसं वाईट असतात. धनाजी बोलला, पण काय बोलला? काहीच बोलला नाही. नि जे बोलला ते वाईट नव्हतं. तो अदबीनं उभा होता, मर्यादा राखून बोलत होता. तो तोंडाकडेही पाहत नव्हता. त्या दिवशी मोठा माणूस म्हणून तो घरी आला होता, पण फडात भेटा असं म्हणून नागूनं त्याची भेटही घेतली नाही.
त्याचं मन निर्मळ होतं, म्हणून पुन्हा त्या दिवशी मी दिसताच त्यानं विचारपूस केली. त्यात काय बिघडलं? आवडी हा एकच प्रश्न विचार करीत मळ्यात आली. चला, आवडी आली. तात्याबानं माणसांना हाका मारल्या. सर्व माणसं काम बंद करून विहिरीवर गोळा झाली. आवडीने सर्वांना जेवण वाढलं. दोन घास खाऊन तात्या म्हणाला, काही दिवसांनी ह्यो झणझणीत खरडा मला मिळणार नाही. या खरड्यासाठी माझा जीवाचा खरडा होणार आहे. हे ऐकून आवडी गोंधळली आणि म्हणाली, मला समजलं नाही. मग ऐकून घे. तात्याबा म्हणाला, आता यंदा तुझं लगीन होणार, तू सासरी जाणार, मग आमासनी ह्यो खरडा कसा मिळणार, कोण देणार? असं म्हणून तो हसला आणि आवडी लाजली. मग लग्नाचा विचार करत तिनं भाजी खुडली नि ती घरी परत आली. नागू तसाच बसला होता. त्याचा तो विचारमग्न चेहरा पाहून आवडी दचकली. हा कसला विचार करीत आहे याचं तिला कोडं पडलं. आवडी सोप्यात येताच नागू हसला. काहीच न बोलता तालमीकडे गेला. हळूहळू कडूस पडलं. तोंडवळख मोडली. मग दिवे लागण झाली. रानात गेलेली माणसं गावात येऊन गाव गजबजला. तात्याबा, बयाबाई, आप्पा, सुभद्रा यांनी चौघुल्याचं घर भरलं होतं. आवडीनं स्वयंपाक उरकला. नागूचा पैलवानखाना तयार केला. दूध, अंडी, चपात्या, मटण हे जेवण वेगळं काढून मग बाकीच्या मंडळीला जेवण वाढलं. पोरं बाळं जेवली आणि नंतर भरपूर मेहनत करून नागू आला. गुमानं जेवला नि मग जाऊन सोप्यात पान खात बसला. म्हणाला, आबा एकता का काय बोल की, आवडी थोरली झाली, तिच्या लग्नाचं काहीतरी करूया. काय करायचं? लगीनच केलं पाहिजे. तुम्ही सांगाल तसं करूया. मी सांगतो, तू गावगाव फिरतोस, एखादा चांगला मुलगा बघ. चांगला बघायचा तर हुंडा कबूल केला पाहिजे. तुम्ही हो म्हणत असाल तर तसं करतो. काही करू नग. तात्याबा म्हणाला, हुंडा देऊन मी आवडी देणार नाही, पण आवडीचं लग्न लांबणीवर टाकणं बरं नाही. नागू म्हणाला, आपला किराणा नासका आहे. असं म्हणजे आवडी नासका किराणा आणि तू? माझ्या लक्षात आलं नाही. तुझ्या लक्षात येणार नाही. बरं तर तुमचं तुम्ही बघा, मी बोलणार नाही. ज्याला कळत नाही त्यांना बोलू नये. खरं आहे. नागूने खांदे उडून तो गप्प झाला. तात्याबानं अंथरुणावर अंग टाकलं. तो नागूच्या बोलण्यानं चरकला होता नि पडल्या पडल्या तो त्याचाच विचार करू लागला. आवडी नासका किराणा म्हणजे काय? ती का कुठं पळून जाईल? कुणाचं घर शिरल? मग काय? नासका माल म्हणजे काय? काय होईल? नागूला काय म्हणायचं होतं?
तो आज असं का बोलला? त्याला आज एकाएकी आवडीच्या लग्नाची घाई का झाली आहे? काय म्हणून तो असं बोलला? तात्याबा त्याचाच विचार करीत पडला आणि त्याच विचारात त्याला झोप लागली. सकाळी उठल्याबरोबर तात्याबानं प्रथम आवडीकडे पाहिलं तेव्हा ती सतेज होती, उत्साहानं भारली होती. घरातील एक एक काम ती उरकत होती आणि नागू घोरत होता. याला आवडीच्या लग्नाची एवढी घाई का झाली आहे? तात्याबा पुटपुटला.